चला तर मग आज आपण कोरियनमध्ये प्रवास व्यवस्था कशी करायची ते शिकूया. प्रवासासाठी आपल्याला प्रथम विमानतळावर जावे लागेल. कोरियनमध्ये विमानतळ म्हणजे कोंगहोंग. मी डेस कोंगहोंगला जात आहे हा वाक्य पूर्ण करा. उत्तर आहे, मी कोंगहोंगला जात आहे. आता आपल्याला विमानाचे तिकीट बुक करायचे आहे. कोरियनमध्ये तिकीट बुक करा म्हणजे प्योरुल येयक हसेओ. मला पुढच्या आठवड्यात साठी तिकीट बुक करायचे आहे. या वाक्यात रिकामी जागा भरा. उत्तर आहे, मला पुढच्या आठवड्यात सोलसाठी तिकीट बुक करायचे आहे. विमानतळावर पोहोचल्यानंतर आपल्याला हॉटेलची खोली बुक करावी लागेल. कोरियनमध्ये हॉटेलची खोली बुक करा म्हणजे येयक हसेयो. मला एक डॅश येयक हसेयो या वाक्यात योग्य शब्द भरा. उत्तर आहे, मला एक खोली येयक हसेयो. तर मित्रांनो, आज आपण कोरियनमध्ये प्रवास व्यवस्था कशी करायची ते शिकलो. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.